हाय यूट्यूब फॅमिली, तर बघा आता लोकेशन कोणतं वाटू राहिलं तुम्हाला? दुसरं वाटत असेल ना? हा दुसरं लोकेशन आहे, कारण की मी ना आता सध्या शेगावला आली आहे माझ्या आईच्या घरी. आणि तुम्हाला माहिती आहे की रोशनीताई तुमची काही नेहमी नेहमी आईच्या घरी जात नाही. आता मला जवळपास आता 1 ते 1.5 वर्ष होते आईच्या घरी आली नव्हती. आईला पण आठवण आली होती, दादाला पण आठवण आली होती. सगळेजण म्हणत होते की ताई ये ये ये. म्हटलं चला बा, आता मुलांना सुट्ट्या आहेतच म्हटलं, तर जाऊन येऊ म्हटलं 2-3 दिवसासाठी तरी. म्हणून मी आली आता आईच्या घरी. तर पा चिल्लर पार्टी काय करून राहिली. आणि हे पहा, हे आहे आमची चंपी. काय चंपे? चंपे पा, माझ्या सासरी पण चंपी आहे आणि माहेरी पण चंपी आहे. म्हणजे चंपी नावाचे हे प्राणी आमच्या मागचं जातच नाही, कुठे गेलं तर चंपी आहेच आमच्या संग. तर इथं बघा, हा आहे प्रयास, हा प्रतीक, रोहन पहा गाणे ऐकून राहिला. त्याचबरोबर हा आहे निद्दा आहे. आणि हे पहा तुमचे दाजी. हे आहे माझ्या आईचं घर. कसं वाटलं घर नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हे पहा, हा आपल्याबरोबर आहे पनू. पा कसे सश्यासारखे दात काढते. हे इकडे आहे आई. आई हाय कर बा.
हाय.
हा, तर आता माहिती आहे का, घरून ब्लॉग बनवणं झालंच नाही, कारण की माहिती आहे का घरून निघताना उशीर पण झाला होता. राशन पण आणायचं राहिलं होतं, राशनच्या दुकानावर पण गेलो, तिथं पण उशीर झाला, जास्तच उशीर झाला राशनच्या दुकानावर. तिथंच म्हणजे अंधार पडत आला होता, दिवे लागले होते असं म्हणा, लाईट लागायची वेळ झाली होती. म्हणून मग आता रस्त्यानं पण काही मी शूट करू शकली नाही, रस्त्यानं पण काही दाखवू नाही शकली तुम्हाला लोकेशन, काही नाही. आता डायरेक्ट इथं पोहोचलो तर म्हटलं चला बाबा, म्हटलं आज एकही ब्लॉग बनवला नाही काय नाही, म्हटलं थोडा वेळ तरी आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोला. तर बोला, झालं की नाही सगळ्याचं जेवण खाणं, काय करू राहिले? चला तर बाय करा, जेवण खाणं करा, आराम करा. आम्ही पण पोहोचलो आता, थकलो, प्रवासातून आलो, आम्ही पण आराम करतो. चला तर बाया.